श्रीमद्भागवत महापुराणम स्कंध सातवा, अध्याय सातवा. मातेच्या गर्भात प्राप्त झालेल्या नारदाच्या उपदेशाने प्रल्हादाकडून वर्णन. नारद म्हणतात, दैत्यपुत्रांनी जेव्हा असा प्रश्न केला तेव्हा भगवंताच्या परमप्रेमी भक्त प्रल्हादाला मी सांगितलेल्या गोष्टीचे स्मरण झाले. मंद हास्य करीत तो त्यांना म्हणाला. प्रल्हाद म्हणाला, आमचे वडील जेव्हा तपश्चर्या करण्यासाठी मंदराचलावर गेले होते तेव्हा इंद्रादी देवांनी दानवांशी युद्ध करण्यासाठी फार मोठी तयारी केली. ते म्हणू लागले की, जशा मुंग्या सापाला खातात त्याचप्रमाणे लोकांना त्रास देणाऱ्या पापी हिरण्यकश्यपूला त्याच्या पापानेच खाऊन टाकले. देवांनी मोठ्या प्रमाणावर तयारी केली आहे असे जेव्हा दैत्यांच्या सेनापतींना समजले तेव्हा त्यांचे साहस कमी होऊ लागले. देवांकडून मार खाल्ल्याने नंतर स्त्री, पुत्र, मित्र, आप्तेष्ट, वाडे, गुरेढोरे आणि इतर साहित्य यापैकी कशाचीही चिंता न करता भयभीत होऊन आणले. प्राण वाचवण्यासाठी ते सर्वजण अतिशय लगबगीने जिकडे तिकडे पळून गेले. आपला विजय व्हावा या हेतूने देवांनी राजमहालात लुटालुटी केली. एवढेच काय, इंद्राने माझी माता पट्टराणी कयाधूला सुद्धा बंदी बनवले. भीतीने व्याकुळ होऊन माझी माता टिटवीप्रमाणे रडत होती आणि इंद्र बळजबरीने तिला घेऊन जात होता. दैवयोगाने नारदमुनी तेथून जात होते. त्यांनी वाटेत माझ्या मातेला पाहिले. ते म्हणाले, देवराज, ही निरपराध आहे. हिला घेऊन जाणे योग्य नाही. महाभागा, या साध्वी परस्त्रीला ताबडतोब सोड. इंद्र म्हणाला, देवद्रोही हिरण्यकश्यपूचे अत्यंत प्रभावशाली हिच्या पोटात आहे. म्हणून प्रसूत होईपर्यंत ही माझ्याजवळ राहील. बालक झाल्यावर त्याला मारून मी तिला सोडून देईन. नारद म्हणाले, भगवंताचा साक्षात परमप्रेमी भक्त आणि सेवक हिच्या गर्भात आहे. तो अत्यंत बलवान आणि निष्पाप महात्मा आहे व तू त्याला मारू नयेस. देवर्षी नारदाने ते म्हणणे मान्य करून इंद्राने माझ्या मातेला सोडून दिले. शिवाय तिच्या गर्भामध्ये भगवतभक्त आहे असे जाणून त्याने माझ्या मातेला प्रदक्षिणा केली आणि तो आपल्या लोकी निघून गेला. यानंतर देवर्षी नारद माझ्या मातेला आपल्या आश्रमात घेऊन गेले आणि तिच्या समजूत घालून म्हणाले, मुली, तुझे पती तपश्चर्या करून परत येईपर्यंत तू येथेच राहा. जशी आपली आज्ञा आहे. असे म्हणून निर्भयपणे देवर्षी नारदाच्या आश्रमात दैत्यराज घोर तपश्चर्या पूर्ण करून परत येईपर्यंत ती राहू लागली. माझी गरोदर माता गर्भातील बाळाचे कल्याण व्हावे आणि योग्य वेळी प्रसूत व्हावी या इच्छेने मोठ्या भक्तिभावाने नारदाची सेवा करीत राहिली. देवर्षी नारद अतिशय दयाळू आणि सर्वसमर्थ होते. त्यांनी माझ्या मातेला भगवद्धर्माचे रहस्य आणि विशुद्ध ज्ञान असा दोन्ही उपदेश दिला. उपदेश करतेवेळी त्याचे लक्ष मीही होतो. पुष्कळ कालावधी निघून गेल्यामुळे आणि स्त्री स्वभावानुसार माझ्या मातेला त्या ज्ञानाचे स्मरण राहिले नाही. परंतु देवर्षींची विशेष कृपा असल्याने अजूनही मला त्यांची विस्मृती झाली नाही. माझ्या या म्हणण्यावर तुम्ही श्रद्धा ठेवला तर तुम्हालाही ते ज्ञान प्राप्त होऊ शकेल. कारण श्रद्धेमुळे स्त्रिया, मुले व यांची बुद्धिसुद्धा माझ्याप्रमाणेच देहादिक विषयांचा अहंकार नष्ट करणारी होऊ शकते. ज्याप्रमाणे ईश्वरमूर्ती कालाच्या प्रेरणेने वृक्षाच्या फळाचा सहा विकार होतात, त्याप्रमाणे जन्म, अस्तित्वाची जाणीव, वाढ, परिणाम, क्षय आणि विनाश हे सहा विकार शरीराला दिसतात. त्याचा आत्म्याशी काहीही संबंध नाही. आत्मा नित्य, अविनाशी, शुद्ध, एक, क्षेत्रज्ञ, अक्षर, निर्विकार, स्वयंप्रकाश, सर्वांचे कारण, व्यापक, असंग तसेच कोणत्याही प्रकारचे आवरण नसलेला असा आहे. ही आत्म्याची 12 उत्कृष्ट लक्षणे होत. यांच्या योगाने आत्मतत्व जाणणाऱ्या पुरुषाचे अज्ञानामुळे शरीर इत्यादींमध्ये जो मी माझेपणाचा खोटा भाव उत्पन्न होतो त्याचा त्याग केला पाहिजे. जसे दगडात असलेले सोने काढण्याची युक्ती माहीत असणारा सुवर्णकार त्या युक्तीने सोन्याची प्राप्ती करून घेतो, त्याचप्रमाणे अध्यात्मतत्व जाणणारा पुरुष आत्मप्राप्तीच्या उपायाच्या द्वारे आपल्या शरीररूपी क्षेत्रातच ब्रह्मपदाला साक्षात्कार करून घेतो. मूळ प्रकृती, महत्तत्व, अहंकार आणि पंचमहातन्मात्रा या आठ तत्वांना आचार्यांनी मूळ प्रकृती म्हटले आहे. सत्व, रज, तम हे तीन गुण आहेत आणि 10 इंद्रिये, एक मन आणि पंचमहाभूते हे तिचे 16 विकार आहेत. सर्वांमध्ये एक पुरुषोत्तम व्यापून राहिला आहे. या सर्वांचा समुदाय म्हणजेच हा देह होय. या स्थावर व जंगम अशा दोन प्रकारच्या आहेत. या देहात अंतःकरण, इंद्रिय इत्यादी अनात्म्य वस्तूचाच हा आत्मा नाही असा निषेध करीत आत्म्याला शोधले पाहिजे. आत्मा सर्वांमध्ये व्याप्त आहे, परंतु तो त्या सर्वांपासून वेगळा आहे. अशा प्रकारे शुद्ध बुद्धीने हळूहळू सृष्टीची उत्पत्ती, स्थिती आणि प्रलय यावर विचार केला पाहिजे. जागृती, स्वप्न आणि सुषुप्ती या बुद्धीच्या तीन वृत्ती आहेत. या वृत्तींचा ज्याच्यामुळे अनुभव येतो तोच सर्वांपलीकडचा सर्वांचा साक्षी परमात्मा होय. जसे गंधामुळे त्याचा आश्रय असलेल्या वायूचे ज्ञान होते, त्याचप्रमाणे बुद्धीच्या या कर्मजन्य आणि बदलणाऱ्या तिन्ही अवस्थांच्या द्वारा त्यात साक्षीभावाने व्याप्त असलेल्या आत्म्याला जाणावे. गुण आणि कर्मामुळे उत्पन्न होणारे हे जन्ममृत्यूचे चक्र आत्म्याला शरीर आणि प्रकृतीपासून वेगळे करीत नसल्यानेच चालू आहे. हे अज्ञानमूलक आणि मिथ्या आहे. असे असून सुद्धा जीवाला याची स्वप्नाप्रमाणे प्रचिती येत असते. म्हणून तुम्ही प्रथम या गुणांना अनुसरून होणाऱ्या कर्माचे बीजच नाहीसे केले पाहिजे. असे केल्याने बुद्धीच्या निरनिराळ्या वृत्तीचा प्रवाह नाहीसा नाहीसा होतो. यालाच दुसऱ्या शब्दात योग्य किंवा परमात्म्याशी मिलन होणे असे म्हणतात. हे करण्यासाठी हजारो साधने आहेत, परंतु या उपायाने सर्वशक्तिमान भगवंताविषयी स्वाभाविक निष्काम प्रेम निर्माण होईल, तोच उपाय सर्वश्रेष्ठ होय. ही गोष्ट स्वतः भगवंतांनीच सांगितली आहे. गुरुची प्रेमपूर्वक सेवा, आपल्याला जे मिळेल ते सर्व प्रेमाने भगवंतांना समर्पित करणे, भगवतप्रेमी महात्म्याचा सत्संग, भगवंताची आराधना, त्याच्या कथाविषयी श्रद्धा, त्याच्या गुण आणि लीलांचे कीर्तन, त्याच्या चरणकमलाचे ध्यान, याची मंदिरे, मूर्ती इत्यादींचे दर्शन, पूजन इत्यादी साधनांचे भगवंताविषयी स्वाभाविक प्रेम उत्पन्न होते. सर्वशक्तिमान भगवान श्रीहरी सर्व प्राण्यांमध्ये विराजमान आहेत या भावनेने सर्व प्राण्यांची इच्छा यथाशक्ती पूर्ण करून अंतःकरणापूर्वक त्यांचा स्वाभिमान करावा. काम, क्रोध, लोभ, मोह, मद आणि मत्सर या सहा शत्रूंवर विजय प्राप्त करून जे लोक भगवंताची भक्ती करतात त्यांना त्या भक्तीमुळे भगवान वासुदेवाविषयी प्रेम निर्माण होते. जेव्हा भगवंतांनी लीलाशरीराने केलेले अद्भुत पराक्रम आणि त्याचे अनुपम गुण आणि चरित्राचे श्रवण करून अत्यंत आनंदाचे उद्रेकाने मनुष्याचे शरीर रोमांचित होते, अश्रूमुळे कंठ दाटून येतो आणि तो लाजलज्जा सोडून मोठमोठ्याने गाऊ लागतो आणि ओरडतोही, त्याप्रमाणे तो विरहपीडेने वेडा झालेल्या माणसाप्रमाणे कधी हसतो, कधी रडतो, कधी ध्यानात पडतो तर कधी भगवंताचे लोकांना नमस्कार करू लागतो. जेव्हा तो भगवंतामध्येच तन्मय होऊन दीर्घ निश्वास टाकू लागतो आणि संकोच सोडून हरे जगत्पते नारायणा असे म्हणू लागतो, तेव्हा भक्तियोगाच्या महान प्रभावाने त्याची सर्व बंधने तुटून पडतात आणि भगवंताचीच भावना करीत करीत त्याचे हृदयसुद्धा तदाकार भगवदन्मुख होऊन जाते. त्यावेळी त्याच्या जन्ममृत्यूच्या बीजाचा साठासुद्धा झडून जातो.
आणि तो भगवंतांना प्राप्त होतो. या जगात पाप्यात्म्या जीवासाठी भगवंताची प्राप्ती ही संसारचक्राला मिटवून टाकणारी आहे. काही विद्वान या वस्तूला ब्रह्म आणि काहीजण निर्वाण सुखाच्या रूपात ओळखतात. म्हणून शहाण्या मित्रांनो, आपापल्या हृदयात तुम्ही हृदयेश्वर भगवंताचे भजन करा. असुरकुमारांनो, आपल्या हृदयात आकाशाप्रमाणे नित्य विराजमान असणाऱ्या भगवंताचे भजन करण्यासाठी कोणते असे विशेष कष्ट पडतात? ते समान रूपाने ते सर्व प्राण्यांचे प्रेमळ मित्र आहेत. एवढेच काय, आपले आत्माच आहेत. त्यांना सोडून भोगसामुग्री का गोळा करायची? धन, पत्नी, गुरेढोरे, पुत्र, घर, जमीन, हत्ती, खजिना इत्यादी निरनिराळ्या प्रकारचे ऐश्वर्य एवढेच काय, संसारातील विनाशी संपूर्ण धन आणि भोग्यसामुग्री क्षणभंगुर जीवन असणाऱ्या या मनुष्याला कितीसे सुख देऊ शकेल? त्याचप्रमाणे यज्ञयागामुळे प्राप्त होणारे स्वर्गादी लोकसुद्धा नाशवान आणि उच्चनीय असे आहेत. म्हणून तेसुद्धा निर्दोष नाहीत. केवळ परमात्म्यामध्ये दोष असलेला कोणी पाहिला नाही की ऐकला नाही. म्हणून त्याची प्राप्तीसाठी अनन्य भक्तीने त्याचेच भजन केले पाहिजे. याशिवाय स्वतःला मोठा विद्वान समजणारा मनुष्य या लोकांत ज्या उद्देशाने वारंवार अनेक कर्म करतो त्या उद्देशाची प्राप्ती तर लांबच, उलट त्याच्या विपरीतच फळ त्याला खात्रीने मिळते. या जगात सर्व करणाऱ्याचेच दोन उद्देश असतात, सुख मिळवणे आणि दुःखापासून सुटका करून घेणे. परंतु जो अगोदर इच्छा नसल्यामुळे सुखात राहत असे त्याला आता इच्छेमुळे नेहमी दुःख भोगावे लागते. मनुष्य सकाम कर्माची आणि लोकांच्या ज्या शरीरासाठी भोग प्राप्त करू इच्छितो ते शरीरच मुळी आपले नाही, नाशिवंत आहे आणि येणाऱ्या जाणारे आहे. जेथे शरीरातील ही अवस्था आहे तिथे त्याच्यापासून वेगळे असणारे पुत्र, स्त्री, वर, धन, राज्य, खजिना, हत्ती, घोडे, मंत्री, नोकर, चाकर, आप्तेष्ट आणि आपले वाटणारे इतर त्यांची काय कथा? हे विषय शरीराबरोबर नष्ट होणारे, अर्थपूर्ण वाटले तरी अनर्थ करणाऱ्याचे आहे. आत्मा स्वतःच परम आनंदाचा महान समुद्र आहे. त्याला या वस्तूंचा काय उपयोग? बंधूंनो, विचार करा. जो जीव गर्भात असल्यापासून मृत्यूपर्यंतच्या सर्व अवस्थांमध्ये आपल्या कर्मांच्या अधीन होऊन अनंत क्लेश भोगतो, त्याचा या संसारात काय सार्थ आहे? सूक्ष्म शरीराला जो जीव आपला आत्मा मानून त्याच्याद्वारा अनेक प्रकारची कर्म करतो आणि कर्मामुळेच पुन्हा शरीर ग्रहण करतो. अशाप्रमाणे कर्मामुळे शरीर आणि शरीरामुळे कर्म ही परंपरा चालू राहते आणि हे सर्व अविवेकामुळे होते. म्हणून निष्काम भावने निष्क्रिय आत्मस्वरूप भगवान श्रीहरीचे भजन करा. धर्म, अर्थ आणि काम हे त्याच्या इच्छेखेरीज मिळत नाहीत. भगवान श्रीहरी सर्व प्राण्यांचे ईश्वर, आत्मा आणि परम प्रियतम आहेत. आपणच निर्माण केलेल्या पंचमहाभूते आणि सूक्ष्मभूते इत्यादींच्या द्वारे निर्माण केलेल्या शरीरामध्ये ते जीव म्हणून राहतात. देवता, दैत्य, मनुष्य, यक्ष किंवा गंधर्व कोणी का असेना, तो भगवंताच्या चरणकमलांचे सेवन करतो त्याचे आमच्याप्रमाणेच कल्याण होते. दैत्य बालकांनो, भगवंतांना प्रसन्न करून घेण्यासाठी ब्राह्मण, देवता आणि ऋषी होणे, सदाचार आणि विविध ज्ञानाने परिपूर्ण होणे, दान, तप, यज्ञ, शारीरिक आणि मानसिक पवित्रता तसेच व्रताचे अनुष्ठान हे पुरेसे नाही. भगवंत केवळ निष्काम भक्तीनेच प्रसन्न होतात. इतर सर्व निरर्थक आहे. म्हणून दानवबंधूंनो, सर्व प्राण्यांना आपल्यासारखेच समजून सर्वत्र विराजमान सर्वात्मा सर्वशक्तिमान भगवंताची भक्ती करा. भगवंताच्या भक्तीच्या प्रभावाने दैत्य, यक्ष, राक्षस, स्त्रिया, शूद्र, गवळी, पशु, पक्षी आणि पुष्कळसे पापी जीवसुद्धा भगवंताला प्राप्त झाले आहेत. या शरीरात जीवाचा सगळ्यात मोठा सार्थ एवढाच आहे की त्याने भगवान श्रीकृष्णाची अनन्य भक्ती प्राप्त करून घ्यावी. नेहमी सर्व ठिकाणी आणि सर्व वस्तूंमध्ये भगवंताचे दर्शन करणे हेच त्या भक्तीचे स्वरूप आहे. गोपाळ कृष्ण भगवान की जय.
भक्तांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तसेच बाजूला असलेल्या बेलवर क्लिक करा, म्हणजे याच्यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी मिळत जातील. जय श्रीकृष्ण.